नमस्कार, तर आज आपण दोन रंगापासून पायपुसणं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता हे पायपुसणं किती सुंदर दिसत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतली आहे 9 नंबरची पायपुसणे विणण्याची सुई आणि इथे 1 इंच साडीपासून बनवणार आहोत. तर 1 इंच साडीची पट्टी आपण ही काढून घेतलेली आहे. आता इथं डबल गाठ मारायची आहे आपल्याला अशा प्रकारे आणि सुरुवातीचे फासे आपण जसे टाकतो, हे बघा, ह्या अशा पद्धतीचं आपण सुरुवातीचे फासे हे टाकणार आहोत. हे बघा असे. तर इथे मी 18 फासे टाकून घेते. 18 फासांचं पायपुसणं मी हे तुम्हाला बनवून दाखवत आहे. हे गोल आकाराचं पायपुसणं आहे आणि डिझाईन तुम्ही बघितलेलीच आहे की कशी दिसत आहे ते. तर 18 फासे अशा प्रकारे आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. तुम्ही जास्त देखील फासे यामध्ये ॲड करू शकता. दोन दोन्ही फासे वाढवायचे आहे. तर तुम्हाला जर का फासे वाढवायचे तर दोन्ही वाढा, म्हणजे मी 18 घेतले, तुम्ही 20, 22, 24 असे फासे घेऊ शकता. तर हे बघा, आता ह्या सर्व फास्यांना अशा प्रकारे विणत हे बघा खालच्या बाजूने आपल्याला जायचं आहे. हे बघा असे मी माझ्या चॅनलवर बेसिक गोष्टी पण दाखवलेल्या आहे की कसं विणायचं, कसं वरपासून खालपर्यंत जायचं किंवा गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवायचं, ते सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला दिसून जातील. त्यामुळे चॅनलला एकदा व्हिजिट नक्की करा. जर का आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर हे बघा अशा प्रकारे मी वरपासून खालपर्यंत विणत आली आहे आणि गोलाकाराचं पायपुसणे म्हणून खालचे दोन फासे मी बिना विणल्याचे सोडलेत आणि इथूनच धाग्याला पलटून मी वरच्या दिशेने विणत जात आहे. तर खालपासून वरपर्यंत आता आपण अशाच रीतीने विणून घ्यायचं आहे शेवटपर्यंत, इथपर्यंत. तर हे बघा मी शेवटपर्यंत विणून घेतलं आहे. आता परत आपण वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. आणि एक लक्षात घ्या की जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ तर खालून दोन फासे बिना विणल्याचेच आपल्याला सोडून द्यायचे आहे. तर हे बघा परत मी सारे फासे विणले, पण हे मागच्या लाईनचे ना आणि हे ह्या लाईनचे फासे म्हणजे 4 फासे मी खालून सोडलेले आहे. आता खालून वरती मी विणत जाताना हे बघा इथे एक आता गुलाबी कलरचा धागा इथे हे बघा अशा प्रकारे जोडून घेणार आहे. अशा प्रकारे गुलाबी कलरच्या धाग्याने आपण आता विणणार आहोत. काहीच नाही केलं मी, वरपासून खालपर्यंत विणत आली आहे. खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडले प्रत्येक लाईनचे, असे काळ्या कलरच्या दोन लाईन मी विणून घेतले आणि मागच्या बाजूने वर जाताना गुलाबी कलरचा धागा इथे मी जॉईन केला. आता परत ज्या प्रकारे काळ्या कलरचे आपण दोन लाईन विणून घेतल्या तसंच गुलाबी कलरच्या दोन लाईन विणून घ्यायच्या आहे.
तर वरपासून खालपर्यंत यायचं, दोन गुलाबी फासे बिना विणल्याचे सोडायचे आणि पलटून मागच्या दिशेने जायचं. अशा प्रकारे दोन लाईनी मी जशा ब्लॅकच्या विणल्या तशाच गुलाबीच्या विणल्या. हे बघा, हे दोन आणि हे दोन, चार फासे मी सोडलेले आहेत. जशा ह्या दोन आणि ह्या दोन म्हणजे काळ्या कलरच्या दोन आणि गुलाबी कलरच्या दोन लाईनी मी जशा तशा विणून घेतल्या आहे. पहा, हे दोन लाईनीचे चार फासे आणि ह्या गुलाबी दोन लाईनीचे चार फासे इथून सोडलेले आहे. आणि मी इथून आता परत खालपासून वरपर्यंत विणत जात आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, परत ब्लॅक काळ्या कलरचा धागा समोर घ्यायचा आहे खालपासून वरपर्यंत विणत जाताना. आणि आपण काय करायचं आहे, आता हे फासे जे आहे ते काळ्या कलरनी विणायचे आहे, पण सर्व फासे काळ्या कलरनी विणायचे नाहीये. वरचे चार फासे हे गुलाबी कलरचेच ठेवायचे आहे आपल्याला. मध्ये किती जेवढे फासे असतील तेवढे सारे फासे आपल्याला काळ्या कलरने विणायचे आहे. हे बघा, हे शेवटचे चार फासे जे आहे ते गुलाबी कलरने ठेवायचे. फक्त मधातले जेवढे पण जर तुम्ही 18पेक्षा जास्त फासे जर का घेतले असेल तर किती बी असो, आता इथे कदाचित 8 किंवा 6 फासे होते काळ्या कलरची, पण किती बी असो 10, 12, 15 तुम्ही मध्ये जे आहे वरचे 4 सोडून मधले सारेचे सारे तुम्ही काळ्या कलरनी करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे परत आता आपण काय करायचंय, हे 4 फासे जशाल तसे विणत खालच्या दिशेने जायचं आहे. तर जी काय डिझाईन टाकणार आहे ती मागच्या बाजूने टाकणार आहे, समोरच्या साईडनी फक्त आपल्याला काय करायचं आहे, ज्या रंगाचा फासा आहे त्या रंगाच्याच धाग्याने विणायचा आहे. हे बघा, समोरच्या साईडनी काहीच नाही करायचं, ज्या रंगाचा फासा आहे त्याच रंगाच्या धाग्याने विणायचा आहे. हे बघा अशा पद्धतीत. आता इथे माझा धागा संपलाय, तुमचा बी असा संपला असेल ते बघा असं जॉईन करू शकता तुम्ही. असं धाग्याला ओपन करायचं, इथे असं पिळून घ्यायचं आणि परत सुरुवात करायची विणायला. हे बघा अशा प्रकारे आता हा बिलकुल सुटणार नाही. हे बघा खाली परत मी 2 फासे बिना विणल्याचे सोडलेत काळ्यातले, पण इथूनच फासाला आपण मागच्या दिशेने घेणार आहोत म्हणजे धाग्याला, आणि खालून परत वरपर्यंत आपण विणत जाणार आहोत. ते बघा खालून वरपर्यंत आता विणत जाताना हे 4 फासे आहेत ते जशाल तसे विणलेले आहे मी. इथून परत आता ह्या गुलाबी धागा आणि काळा धागा ज्यावेळेस एक सोबत येतो त्यावेळेस फक्त याला असं क्रॉस करायचं, धाग्यांवर धागा चढवायचा. त्याचं कारण असं की मग हा धागा वेगवेगळा होणार नाही, म्हणजे गुलाबी आणि काळा जेव्हा पण एकत्र येईल मागच्या बाजूनी त्यावेळेस आपण धाग्यांवर धागा फक्त क्रॉस करायचा, चढवायचा किंवा चौफुली मारायची त्याची.
अशाच पद्धतीत आपण आता समोरची पण लाईन विणून घेणार आहोत. तर अगदी सोपं आहे बनवायला हे पायपुसणं. तुम्ही जर का पहिल्यांदा देखील बनवत असाल तर व्हिडिओ पॉज करत करत माझ्यासोबत तुम्ही विणत चला आणि हे तुमचं पायपुसणं बनवून अगदी रेडी होईल. तर हे बघा, परत आता दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे. हे बघा, परत मी हे बघा, हे मागच्या लाईनचे दोन आणि ह्या लाईनचे दोन, चार फासे मी बिना विणल्याचे. म्हणजे किती बी फासे येऊ मध्ये, तुम्ही जर का फासे वाढवले तर मध्ये ब्लॅकमध्ये किती फासे येऊ, तुम्हाला दोन दोन करत प्रत्येक फासा सोडायचा आहे. म्हणजेच जर का तुम्ही मध्ये फासे वाढवले असतील, म्हणजे 24-30 फासांचं पायपुसणं जर बनवत असाल तर जेवढे पण काळे फासेमधले दिसत आहे ते दोन दोन करत सर्व सोडायचे आहे. तर मी इथपर्यंतच हे बघा, हे 2 2 2, हे पण 2 2 असं करत इथपर्यंत फासे सोडलेला आहे. फक्त हे वरचे जे 4 फासे आहेत ते दोन दोन करत नाही सोडायचे. आता हे सोडलेले फासे ना परत आपण विणत खालपर्यंत जाणार आहोत. तर हे बघा, आता सर्व फासे सोडून झालेले आहेत. वरचे 4 जर का गुलाबी फासे सोडले तर प्रत्येक फासा आपल्याला दोन दोन करत सोडायचा आहे. म्हणजे 30 फासेचं जर पायपुसणं बनवत असाल, वरचे 4 गुलाबी फासे तुम्ही दोन दोन करत सोडायचे नाही, पण तिथपर्यंत जे 26 फासे जे आहेत ते दोन दोन करत तुम्ही मात्र सोडायचे आहेत. तर हे बघा, आता हे सर्व फासांना परत आता विणत मी खालपर्यंत जात आहे. फक्त मी काय केलंय, ज्या रंगाचा फासा आहे त्याच रंगाच्या धाग्याने विणत खालपर्यंत जात आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही काळ्या कलरची फासे काळ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. परत काळ्या कलरला मागे टाकायचे धाग्याला, अशा प्रकारे परत गुलाबी धाग्याला पुढे घ्यायचं आहे आणि हे गुलाबी फासे गुलाबी कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण इथे खूप साऱ्या नवीन नवीन डिझाईनचे पायपुसणे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि शिवाय घरी जी जुनी साडी आहे त्यापासून देखील तुम्ही बनवू शकता किंवा उलनपासून देखील तुम्ही बनवू शकता. आणि हे अशीच जर का विणकाम जर का तुम्ही उलनपासून बनवलं तर हे एक ताटावरच्या रुमालासारखं पण दिसायला सुरुवात होईल. म्हणजे ही डिझाईन जी आहे ऑल इन वन आहे. तुम्ही टेबल मॅट पण बनवू शकता उलनच्या धाग्याने. तुम्ही जर का अशी डिझाईन जर का ह्याच ठिकाणी अशीच जर डिझाईन तुम्ही विणली तर तुम्ही टेबल मॅट देखील याचं बनवू शकता किंवा ताटावरचं झाकण देखील तुम्ही विणू शकता. तर हे बघा, आता परत खालपासून मी वरपर्यंत विणत जात आहे. खालपासून वरपर्यंत विणत जाताना आपण जेवढे पण फासे दिसत आहे आता ते सर्व काळ्या कलरच्या धाग्यानेच लावायचे आहे.
आता सुरुवातीला आपल्याकडे जसे काळ्या कलरचे 18 फासे होते तेवढेच 18 फासे आणि काळ्या कलरचे आता आपल्या स्टिकमध्ये राहणार आहे. म्हणजेच काय, ही आपली आता एक पूर्ण कळी बनवून तयार झालेली आहे. आता अशीच कळी परत बनवायची आहे समोर, तशी फक्त गुलाबी कलरच्या ऐवजी तुम्ही एक वेगळा निळा, हिरवा जो तुम्हाला आवडेल तो कलर तिथे तुम्ही घेऊ शकताय. अशीच कळीला कळी कळीला कळी बनवत बनवत तुमचं हे पायपुसणं कंप्लीट करा आणि तुमचं पायपुसणं हे खूप सुंदर दिसायला लागेल. हे बघा, अशाच प्रकारे आपण हे पायपुसणं विणणार आहोत. हे बघा, दिसतंय तुम्हाला, ही एक कळी बनवून आपली झालेली आहे. हे बघा, जसे सुरुवातीला 18 फासे काळ्या कलरची होती तसेच ही 18 फासे काळ्या कलरची आहे. परत जशी सुरुवातीपासून व्हिडिओ जसा आपण विणलाय, ही कळी जशी विणली आहे तशीच आता समोर देखील एक कळी विणणार आहोत. तुम्हाला वाटलंच तर कलर देखील कळीचा चेंज करू शकता, नाही तर एका कलरचं पण हे पायपुसणं तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशाच प्रकारे आपण इथे आणि इथे सेम जसं विणलंय तसं इथेच विणायचं आहे, जसं की सुरुवातीपासून आपण विणलंय. तर अशा प्रकारे कळीला कळी आपण बनवून घेणार आहोत. आणि पायपुसण्याचा शेवट कसा करायचा मी व्हिडिओ पहिलेच पोस्ट केलेला आहे. तर सर्व पायपुसण्यांचा शेवट हा सारखाच होतो, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या जर का तुम्ही हे पायपुसणं हे कंप्लीट केलेलं आहे. तर फायनल लुक असा दिसेल, हे पायपुसणं बनवून झाल्यावर असं प्रकारे हे दिसेल.